अरे माई, काय करू नको बाई तू माझ्या टीव्हीला.
अरे काळा आहे तो.
काय म्हणतो माई तुला तो?
हा?
काय म्हणतो?
खायला पाहिजे.
खायला पाहिजे नाही ना? काय करते का माई?
टीव्ही पुसते ना, लय घाण झालाय. पाणी बिनी टाकून धुवून काढू का याला? टीव्हीला पाण्याने धुवून काढते चांगलं.
अगं माई, नको काय करू तसं, टीव्ही खराब होईल माझं.
काय होतं, लय घाण झालाय.
पाण्याने धुतलं तर ते खराब होईल ना माझा टीव्ही.
नाही व्हायचं. ठीक आहे, या टीव्हीला मी धुवून धुते तिकडं. हं? बाथरूम मध्ये आंघोळ घालते टीव्हीला बाथरूम मध्ये. अरे काळं बेंद्रे, चांगलं बाथरूम मध्ये धुवून आणते, पांढरे शिपूट काढते बाथरूम मध्ये. हे बघ मयूर, या कोपऱ्या कोपऱ्यांनी लय घाण झाली रे.
कोणत्या कोपऱ्यात माई?
हे काय आहे? इकडचे.
कुठे, इथं?
हा.
हा ग बघ, इथं कोपऱ्यामध्ये हाय घाण राव, इथं पुसलं पाहिजे नीट.
हा, याच्यात पाणीच टाकते, निरमा टाकून चांगलं धुवून काढते.
अरे माई, काय करू नको बाई तू माझ्या टीव्हीला.
अरे काळा आहे तो, काळा आहे.
हा.
चांगली घाण काढते आणि मग बाथरूम. अरे हे पांढरं काळं आहे ना, पांढरं शिपडं निरमा लावून करते पाणी टाकून.
ए माई,
पांढरा निघन मग. अरे चांगला निघन ना मग.
खेळून खेळून दमलेला आहे तो. थोडा वेळात आता तो घरी जाईन. बगीच्यात बसली का काय? बगीच्यात बसली.
काय
हे बघ किती छान झाड इथं. हे बघ माई.
काय?
हे फुलाचं झाड बघ छान आहे.
हा, आले फुलं.
इकडं पण आहे.
माहिती.
छान फुलं आहे बघ, इकडं पण आहे. हा बघ, ह्या साईडला पण आहे. ह्या साईडला पूर्ण जंगल आहे, बुजलं का? इथे लाकडं बिकडं पडलेले आहेत सगळं साईडला आणि तिथपर्यंत जंगल आहे. कुठं फिरतो? हां, कुठं फिरतो तू? अगं इथं बसलेली माई. माईपाशी जा, चल माईपाशी जा. ए डॉगी, अगं इथं माईपाशी जा. जातो का नाही? तुला ऐकायला आलं का? जा, माईने बोलवलं तुला. माई, ह्याला बोलव का?
ये ये.
जा, माई बोलवते तुला.
ये.
त्याच्यावर खायला.
काय म्हणतो माई तुला तो?
हा?
काय म्हणतो?
खायला पाहिजे.
खायला पाहिजे नाही ना?
ये धर. तरी नाही.
तिकडे गेला माई तो.
हो.
हा.
गाजराची भाजी करते.
गाजराची भाजी करत आहे माई.
हा.
तर चला बघूया आपण माई आता गाजराची भाजी कशी करते ती.
हे.
तर माईने सुरुवात केलेली आहे.
हा दाख. आता चिरायचे. चिरते आता गाजर. चिरून घ्यायचे गाजर. कापून घेतले आणि धुवून घेतले. गाजर धुवून घेतले.
हा.
आता उकडायला टाकायचे.
बर माई.
मग भाजी करायची. आता हे गॅसवर ठेवते ना गाजर चाळणीत.
काय करायचं माई आता?
त्याच्यात वतायचे.
माईने गाजरं त्याच्यामध्ये वतून घेतलेले आहेत सगळे चाळणीमध्ये, है ना माई?
हा.
आता थोड्या वेळात पुढची प्रोसेसर सांगत माई तुम्हाला गाजराची भाजी कशी करायची ती. काय काय घेतलं गाजराच्या भाजी बनवायला?
आहे जिरे घेतले, मोहरी घेतली, मिरची घेतली लाल, हळद घेतली, कडीलिंब घेतला,
हां. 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 हां.
परत शेंगदाण्याचं कूट घेतला.
बर.
शेंगदाण्याचं कूट.
बर.
हा. आता हे गाजराची खालवर करायची तेलामध्ये. तेल टाकलं, आता जिरे मोहरी टाकते.
चला जिरे मोहरी टाकून घेते आता माई बघा.
हे कडीलिंब टाकलं.
कढीलिंब टाकला बघा.
हे जिरे आपलं.
आता मिरची हळद वगैरे सगळं तिने सगळं टाकलेलं आहे. तुम्हाला जे मसाले सांगितले ते आता ते सगळं तिने टाकलेले आहेत.
हे आता मीठ टाकले.
मीठ टाकलं चवीनुसार. परतून घेतलंय माईने.
आता
त्याच्यामध्ये आता गाजर टाकले आहे ना माई?
गाजर टाकले, भाजी केली गाजराची. गाजराची भाजी केली.
गाजराची भाजी तयार झालेली आहे माईच्या हातची बघा.
हा. तुला गाजराची भाजी मस्त केलेली, चपाती बरोबर खाऊन घे.